जुन्या वादातून धारदार शस्त्राने खुनी हल्ला, शहरात घबराटीचे वातावरण. हुपरी शहरामध्ये काही दिवसापूर्वी दहशत निर्माण करत दोन गटांमध्ये वाद झाला होता. त्याचाच राग मनामध्ये धरून आज पुन्हा हातामध्ये धारदार शस्त्र घेऊन हल्ला करण्यात आला. या हल्ल्यामध्ये दोन जण जखमी झाले असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की काही महिन्यापूर्वी दोघांच्यामध्ये वाद झाला होता. त्याचाच राग मनामध्ये धरून सायंकाळी सहा ते सातच्या दरम्यान प्रतीक गाठ व आदित्य गाठ व कोल्हापूरमधील दोन व्यक्तींनी अशा चार व्यक्तींनी आपल्या गोट्यामध्ये झोपलेल्या रोहित व सोपान यांच्यावर हल्ला केला. यामध्ये रोहित अनिल मोडीकर याच्या डोक्यामध्ये धारदार शस्त्राने घाव करण्यात आला व तसेच सोपान मुल्ला याच्यावर देखील हल्ला करण्यात आला. त्याच्या हाताला व शरीराला मोठी दुखापत झाली असून या दोघांच्यावर खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून हुपरी शहरामध्ये काही दिवसापूर्वी दहशत निर्माण करत वाद झाला होता. तोपर्यंत काल झालेल्या हल्ल्यामुळे हुपरी शहरामध्ये दहशतीचे व घबराटीचे वातावरण निर्माण झाले असून बाहेर बोलवून घेऊन खुनी हल्ला व दहशत निर्माण करणाऱ्या घटना वारंवार घडत असल्यामुळे हुपरी शहरातील नागरिकांच्या मधून वेगवेगळ्या चर्चा सुरू असून अनेक प्रश्न निर्माण होत आहे. तर हुपरी पोलिसांनी प्रतीक गाठ व आदित्य गाठ यांना ताब्यात घेतले असून रात्री उशिरापर्यंत माहिती घेऊन गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असल्याची माहिती पोलीस सूत्राकडून मिळाली आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूज साथी शहाबुद्दीन घुडूभाई, हुपरी.